आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, ठाण्यात शिवसेनेचाच मोठा भाऊ असं म्हणत गोगावलेंनी वक्तव्य केलेलं आहे. राज्यात भाजपा मोठा भाऊ असला तरी ठाणे शिवसेनेचंच असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. वडपे येथील संग्रीला रिसॉर्ट येथे गुरुवारी शिंदे सेनेच्याच म्हणजे शिवसेनेच्या भिवंडी लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ता मार्गदर्शन मेळाव्यानंतर गोगावले पत्रकारांशी बोलत होते आणि त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. दरम्यान ठाण्यात शिवसेनेचाच मोठा भाऊ असं म्हणत शिवसेनेचा मोठा भाऊ असल्याचं गोगावले यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर राज्यात भाजपा मोठा भाऊ असला तरी ठाणे शिवसेनेचंच असल्याचं यावेळी गोगावले यांनी म्हटलेलं आहे. ठाणा शिवसेनेच मोठा भाऊ असल्याचं त्यांनी म्हटलंय. वडपे येथील संग्रीला रिसॉर्ट येथे गुरुवारी शिंदे सेनेच्याच म्हणजे शिवसेनेच्या भिवंडी लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ता मार्गदर्शन मेळाव्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
महाराष्ट्रामध्ये मोठे भाऊ ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी आपण परिस्थिती वस्तुस्थिती पाहतो, ठीक आहे, प्रत्येकजण आपापलं मनोगत व्यक्त करू शकतो, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण आम्ही आमच्या नेत्यांवरती सोपवलेला नेते जे काय निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असतो, हे तुम्हाला माहिती आहे. परंतु ठाणे जिल्हा हा गेल्या अनेक वर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला हे कोणाला नाकारता येत नाही आहे, येणार पण नाही आहे. आणि याची परिचिती आपण पाहिलेल्या आहेत. तिथले जे काय खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, महापौर असतील, हे कुठल्या पक्षाचे आहेत, काय आहेत, जिल्हा परिषदचे अध्यक्ष असतील, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे.